नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे 9 जानेवारी 2026. आईने केली आमच्या कटाची आमटी, कारण की कटाची आमटी मला लई आवडती. बघू, डाळीची आमटी केली आहेस होय?
हम्म.
वा वा वा, मस्त डाळीची आमटी केली आहे काय, लय भारी आहे, अशी रबरबीत आहे. भात आहे.
डाळीची आमटी आणि मटकीची भाजी केल्या.
ती रात्रीची आहे. आम्हाला गंडवते, आत्ता केले म्हणते मटकी. हे आहे रात्रीची आणि मला गंडवते, असं करते डोळा मारते. रबरबीत म्हणजे भात आणि आमटी खायला लय भारी लागतं, वरपायचं नुसता.
हा.
कट कुठं यात हाय वाटतं. मस्त वास येते आमटीचा.
शिजवली. येतो का वास? छान वास येतो का? देवाला फुलं घातला का तू?
देवाला फुलं घातले की आता तूच आणून दिलेस की हे काय, सगळे देवाला फुलं घातले. तो बल आणलेला तो खराब झाला, तो चक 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 त्याला बल होतं का नाही इथं, तो खराब झाला, त्यामुळे हाय तोच बल लावला. एक आठवडा चालला आणि परत काय बंदच पडला अचानकच.
ती म्हणली शिला आमचा शिला पण म्हणली.
हे काय यात बल आहे देवाला हो काय, हे काय बल बंदच पडलाय. दाखवतो तो मला फक्त.
अरे लागतोय की.
अगं लागतं की ग बल,
मग ती म्हणते की बंद पडलाय.
बंद पडलाय आणि काढून टाकलाय रे.
ते तिने काढली ती, मी नाही.
<laughs> काय चालूच आहे की बंद.
डिम होतोय, डिम एकदम.
मला म्हणते पप्पा बंद पडलेला, आता बघतोय तर चालू आहे.
असू दे.
हा
एकदम डिम होतोय पागच.
चालू आहे.
अवा लागला की आता बल.
कमी जास्त कमी जास्त होतोय रे.
बल कुठे कमी जास्त होते, ह्यांना वाटतंय कमी, ते कलरच तसा आहे त्याचा, झापूक झुपूक.
हं. भाग दिसतच नव्हता आणि बरोबर.
आमटीकडे लक्ष दे रे.
पप्पा म्हणले बल बंद पडलाय ठेवलाय वर, आता बघतोय तर चालू आहे. म्हणते ती बंद पडलेला, कुठे बंद पडलाय, चालूच आहे देवाराचा पण. आता यो हाय तसा ठेवला पाहिजे यात. बंद पडलाय म्हणजे या बॉक्सात ठेवलाय.
आमटी बघ रे, कट जाईल उतू.
काय म्हणलीस काय?
आमटीचा कट उतू जाईल, लक्ष ठेव. उकडी मारली की बंद कर.
हाय की उकळी मारायला लागली आमटी.
अरे कारण का ते उतू कट गेला की मग आमटी गेली, चव गेली. आता भात कशाचा तांदूळच नाही.
ही उकळी जाईल म्हणते ना, म्हणजे सगळं कट वर येईल, खाली सांडेल, त्यामुळं म्हणते लक्ष दे.
थांब.
कसा आहे कट, भारी आलाय कट. तुकडं कधी गेलतीस काय?
रात्री खाजा.
हे भाकरीचा तुकडा आहे बघा, रात्री केलेलं. भाकरीच आहे ना, रात्री केलेलीस काय?
हम्म. होय.
चांगलं लागते खायला.
लागतं दही असं.
हे भाकरीचा तुकडा आहे, शिळ्या भाकरीचं, लय भारी लागतं खायला. ठीक आहे, शिळ्या भाकरीचा तुकडा असते, ते पप्पांना आवडते ना, त्यामुळे पप्पाला केलेलं रात्री आईनं. खायला पण लय चवीला लागतं.
कटाकड बघ, कटाकड बघ.
कट कुठं अजून उकळी, बंद करू काय?
नको तर जरा चटणीचं
आता कधी शिजायची आमटी? चल. हा माझ्याकडे कुठलं पैसे, अजून पगार द्यायचा आहे.
पैसे नाही ते काय. 5,000 परवा दिलता म्हणजे काय केलास काय?
5,000 ते 1,000 ते बँकेला दिलो,
हम्म. हा.
बँकेत भरलो.
हा.
नाही 5,000 म्हणतेस ना, मला 5,000 घेतलेले मी मालकाकडनं.
हा. 18,000 18.
नाही, एक 2,000 हप्त्याला गेलं मोबाईलच्या, आणि राहिले किती 3,000.
हम्म. हम्म.
1,000 ते अकाउंट दिलं पुस्तक, 3,000 अकाउंट काढायचं होतं त्याला दिलं, किती 3,000 झाले.
दो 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 क्या करे. हम्म.
आणि 2,000 इकडं तिकडं काहीतरी आपलं खर्चाला.
हम्म. तेच करतो.
आता राहिलेत फक्त 500 रुपये. मालकानं 5,000 दिलं ना, उसनं घेतलेलो, त्याचा हिशोब विचारायला आहे.
काय झालं?
हे काय बल चालू आहे,
कमी जास्त कमी जास्त होतंय रे.
कमी जास्त कमी जास्त <laughs> होतं.
काय लावायची गरज आहे?
हा
हवा तर हाय तेच लावायचं.
हाय तोच लावायचा बल म्हणते ते. असू दे, देवाला लावायचा, आपलं भारी दिसतात ना देव. ठीक आहे, हाय तोच लावायचा म्हणतात पप्पा.
आणि तुला बघ बघ म्हटलं की ते बघ हे.
हो हो, उकळी आली.
मेहरबानगी बारीक होतो मग कट गेला की मग नाही होत.
<laughs> उत्तू गेले असते आमटी सगळी.
त्याचा कट गेला तर खायचं काय मग.
ते गोशीनं झाड उकारलं बे.
काय मग.
काय ते गोशीनं झाड पाडलं पाक गुलाब झेंडूचं, सगळं झेंडूचं झाड पाडलं गोशीनं.
त्याच्यात काय मिळालं त्याला?
हा
होय.
काय सगळं पाक डांपीच पाडली सगळी.
जाऊ दे.
ते झेंडूच्या फुलाला कळ्या आलत्या त्या अर्धी डांपी सगळी घुशीनं खाली पाडल्या पाक तोडून तोडून तोडून. नेमकं घुशीला काय झालं काय माहिती.
घुशीने का कुत्र्याला लोळल्याची काय माहिती.
नेमकं घुशीनं केलंय का कुत्र्यानं डोळ्यात तीच कळेना.
कुत्री पण येते ती पाच सहा.
कुत्रे पण येतात ना आमच्या इथनं, असे बोळातनं मागं जाते ते, त्यामुळे आम्ही पत्रा लावतोय तिथं मध्ये. ठीक आहे,
मोबाईल हल्लाय.
इथनं असं येते ते, ही इथनं बोळात नाही येते आमच्या इथनं कुत्री, चार पाच चार पाच कुत्री मिळे, चार पाच चार पाच कुत्री येते ती, आणि इकडं असं मागं जाते ती पाक.
मोबाईल हल्लाय.
म्हणून आम्ही इथं असा आडवा पत्रा लावतो. इथं गेट बनवायचा आहे, पण आता इथं गेट बनवायला जरा पैसे नाहीत त्यामुळं थांबलोय. इथं एक बनवायचा आहे गेट आणि तिकडे एक बनवायचा आहे पुढं गेट, कारण की <coughs> पैसे नसल्यामुळे जरा शांत बसलोय. गेट असं उंच बनवणार आहे, म्हणजे पाक असं वरपत्र, म्हणजे कोण आलं पण नाही पाहिजे.
गेट बनवलं का नाही म्हणजे कुत्री पण येत नाही ना, आणि कोण आले की म्हणजे आवाज देतं ना, आवाज दिला मग कळतं कोण आलंय कोण नाही. अगं तो रग त्याला दिलेस होय?
घे.
तो माझा रग आहे.
घ्यायचं मग ते.
होय बरं, रग त्याला दिले हा भावाला, माझा रग मी आणलाय विकत स्वतः, त्याला रग देते आहे काय? एवढा जाड रग आहे. ह्यो रग म्हणते, ह्यो मी आणलाय रग आणि त्याला देतेच होय?
हो, घेऊ दे आता.
आणि मी काय घेऊ? सगळं त्यालाच देते आणि मी काय घेऊ अंगावर मग?
ती वाकाळ भिजत घालायची.
कुठली?
गरम पाणी झालं का बघ जा.
हे रग मी आजपासून मी घेणार आहे रग ह्यो.
तव्यात आहे. घे.
सगळं आणलाय मी आणि त्यो अंगावर घेतोय रग. हे. कसली जाड आहे बघा की. उचल ना, मी घेणार आहे बघा आजपासून.
हम्म.
सगळं जाड मग मला थंड वाजते आणि त्याला दिले रग ह्यो. नवीन नवीन आणलाय मी विकत. <laughs> हे का बघा मावत नाही इथं, एवढा जाड रग आहे ह्यो. हे काय आता आजपासून मीच घेतो अंगावर सगळं. तो घेणार म्हणजे काय आहे का नाही, तो मी घेणार आहे बघ रग आजपासूनच. इथं मला थंड वाजते, त्याला कुठे दिलं?
हो केलं. किती वाजलं बघ.
दुसरा रग आहेच की. हो इथं दुसरा पण रग आहे ह्याच्यात. 4 वर्ष झालं असंच ठेवलाय, <laughs> अजून काढणार.
हम्म. चार नाही जास्त.
4 वर्ष झालं तो रग ठेवलाय.
5-6 वर्ष झाली.
5-6 वर्ष झालं ह्याच्यात रग ठेवलाय, अजून काढला नाही.
कुजला असेल त्यात, कुजला असेल.
5 वर्ष झाले रग ठेवून. काढून बघ नाही तर कुजल. ह्यो रग काढ अंगाव घ्यायला तुला थंडलंय, चेष्टा वाटेल.
नको धुयाचं कोण ते गुलाबी आणि पिवळ.
5 वर्ष झाले रग आहे ह्याच्यात,
ए, गुलाबी आणि पांढरा आहे. गुलाबी आणि पांढरा आहे.
गुलाबी आणि पांढरं होय.
तू बघितला नाही उघडून?
त्यो रग काढ, त्यो रग दे त्याला, तो मी घेणार आहे, तो माझा बाकीचा फेक.
काढून बघ की. घे आणि सगळं बाकीचं फेक हातरून.
<laughs> तर जरा बाहेर येतो, जरा प्रॉब्लेम झालाय. नेमका घुशीनं प्रॉब्लेम केला आहे का, नेमका घुशीनं प्रॉब्लेम केला आहे का कुत्र्यांनी प्रॉब्लेम केला आहे तेच कळा. कुत्रे पण येतात ना इथनं. हे काय केलंय बघा, तुम्हाला दाखवतो. हे तुम्हाला सांगितलं की मग अशी झाड झेंडूचं, हे काय सगळं झेंडूचं झाड खाली पडलं. हे होय अर्धा भाग आहे का, हे काय सगळा भाग अर्धा खाली पडलाय, उभं होतं काय आहे का सगळं इथनं ढांप्याच तोडले त्या आतनं. हे काय असं होतं, सगळं खाली पडलंय. हे काय कळ्या बिळ्या आलेल्या सगळ्या.
काय बोलायचं कुत्र्याने असं होतं ते पाक चिंध्याच केल्या कुत्र्याने येऊन. नेमकं घुस नाही करू शकत असं सोडा. की कुत्रे येतात ना दररोज चार पाच चार पाच, की कुत्री काय केली असतील माहिती आहे का? की कुत्री सगळं हिथं येऊन ह्याच्यावर ढांपीवर बसली असतील, गार लागते म्हणून आत, त्यामुळे ही खाली पडले सगळे. एवढ्या कळ्या आलेल्या बघा की सगळं चिंध्या करून टाकले त्या. इकडं बघा किती कळ्या आल्या त्या वर कडन. नेमकं ह्याच्यातच बोकना पाडलाय कुत्र्यांनी. काय बोलायचं तुम्हाला दाखवतो कुठून कुत्रे येते ते. हे का ही ही तोडले डांपी, ही भावानं तोडून टाकले आत्ता पलीकडची. ही काय इकडनं कुत्रे येते तू आत्ता दाखवलं बघा तुम्हाला अशी इकडनं सगळी कुत्रे येते ती. अशी ही काय सगळं मोकळं बोळ असल्यामुळं आमचं इकडं येते ती कुत्रे अशी. इकडं येऊन गेले असतील आणि तिथं डायरेक्ट जाऊन झाडापाशी आज झोपले असतील. एखादं कुत्रं झोपलं असेल त्यात, गार लागते मग नेमकं, नाहीतर असं काहीतरी तुडवलं असेल मुद्द काहीतरी आपलं. ही कुत्री असं कारनामा करते ती <laughs> इथं येऊन, त्यामुळं आम्ही इथं गेट लावणार आहे. हिथं आणि इथं एक गेट लावणार आहे आणि पुढे आत्ता सांगितलेलं बघा तुम्हाला, पुढे एक गेट लावणार आणि इथे म्हणजे कुत्री बित्री कोणच येणार नाही, म्हणजे सगळं सेफ होईल ना इथलं. ही गेट नसल्यामुळं ते झेंडूचं झाड तोडलं कुत्र्यांनी. आता काय बोलायचं, इकडनं पण तोडलं. ठीक आहे, इकडे पण ढापळे पडले आहे का. ही काय तुटलेली ढापले सगळ्या अशा काळ्या काळ्या आलेल्या ढाप्या तोडल्या त्या कुत्र्यांनी. काय जाऊ दे आता काय.